राज्यामध्ये अनेक लक्षवेधी लढाया होत आहेत, मात्र अहमदनगरमधील ही लक्षवेधी लढाई तर वेगळीच आहे आणि शिवाय ती गमतीशीर आहे असं म्हणता येईल. कारण विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पत्नी शालिनीताई विखे पाटील विरुद्ध भाजपच्या शालिनीताई विखे असा रंगतदार सामना होतोय. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पत्नी शालिनीताई विखे पाटील अहमदनगर जिल्ह्यातील लोणी जिल्हा परिषद गटातून निवडणुकीला सामोरं जात आहेत. विखे पाटलांनी त्यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षस्थानी बसवण्याचा विडा उचललाय, तर विरोधी पक्षांनीही विखे पाटलांना शह देण्यासाठी एकत्र मोठ बांधत एकास एक उमेदवार देऊन या लोणी गटात मोठी रंगत वाढवली आहे. शालिनीताई राधाकृष्ण विखे पाटील यांची लढत भाजपच्या शालिनीताई बाळासाहेब विखे पाटील यांच्याशी होते. एकाच नावाच्या दोघीही उमेदवार असल्याने मतदारांची तर फसगत होणार नाही ना, अशी चर्चा सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील हिवरदरी आणि कोना गावातील नागरिकांनी गावाला पूल नसल्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. महागाव तालुक्यातील हिवरदारी आणि वणी तालुक्यातील कोना या गावात येण्या जाण्यासाठी नदीवर पूल नसल्यामुळे तिथल्या नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. या संदर्भात अनेकदा लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांना निवेदन दिलं, मात्र नेहमी आश्वासन मिळालं, मात्र रस्ता आणि पूल काही झाला नाही. हिवरदारी गावात जाण्यासाठी शीप नदी ओलांडून जावं लागतं. हिंगोली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी उमेदवारांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं उमेदवारांनी मतदारांना मतं देण्याचं आवाहन केलं. हिंगोली जिल्ह्यातील 52 गटांसाठी आणि पंचायत समितीच्या 104 गणांसाठी प्रचाराचा आज शेवटचा दिवस होता. प्रत्येक उमेदवारानं आपापल्या गटातून मोठी रॅली काढत पक्षाचं शक्ती प्रदर्शन केलं आणि यावेळी काही ठिकाणी उमेदवारांनी महापुरुषांच्या पुतळ्याला हार घालून त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेतले, तर काही ठिकाणी पथनाट्याद्वारे प्रचार करून मतदारांकडे मतं मागण्यात आली. नागपुरात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यावर जाहीर सभेत झालेल्या शाईफेकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे. जाहीर सभेत तब्बल 12 पोलीस गार्ड मुख्यमंत्री भाषण करताना त्यांच्या बाजूला मागे आणि समोर असे तैनात करण्यात आले होते. काँग्रेसनं भाजपवर हा शाही हल्ल्याचा आरोप केल्यानं मुख्यमंत्र्यांसाठी ही सुरक्षा वाढवल्याची माहिती मिळते.